बियाणाचे सुद्धा लक्ष द्या. तुम्ही सुद्धा थोडं दोन चार दुकानांना झाडाझडती करा. बोगस बियाणं, बोगस खतं यांच्याकडे थोडं लक्ष द्या. आणि सर्व अधिकाऱ्यांना नम्र विनंती, मी काही तुमचा दुश्मन नाही, तुम्ही काही माझे दुश्मन नाही. हे जे बोललं जातं हे जनतेसाठी बोललं जातं, माझं तुमचं व्यक्तिगत दुश्मनी नाही, पण तुम्ही काम केलं पाहिजे. निष्काळजीपणा करून तुम्ही लोकांचे हक्क मारू नका. तुमच्या कंप्लेंट आता येऊ देऊ नका. पूर्ण यावल तालुका तुम्हाला असं वाटत असेल की दोन सर्कल माझ्या असताना आमदाराने मला ठरलं तो महाराष्ट्रात कुठे जाऊन महाराष्ट्राचं काम करू शकतो. आदरणीय जावळे साहेबांचे माझे ट्युनिंग चांगले, त्यामुळे जावळे साहेबांनी सांगितलं की साहेब माझ्या भागाचे काय असेल तुम्ही बोलायचं. मॅडम तुम्ही सर्व अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा बैठक घ्या, दोघं बीडीओ मॅडम तुम्ही जे जे हेडे त्यांना बोला. जे झालं ते झालं मागचं, आता या पुढे चालणार नाही. जून पासून शाळा जे आहे शाळेच्या मास्तरांना सांगा सरप्राईज व्हिजिट आम्ही करू. जर व्यवस्थित शिकवलं गेलेलं नसेल रेशनिंगला आम्ही सरप्राईज व्हिजिट करू. जर ते दुकान चालू नसलं तर तुम्ही जबाबदारी तुमची येईल ती. त्यांना आता हिंट द्या तुम्ही, जे झालं ते झालं. एक तर धान्य कमी देता, सत्तर टक्के धान्य तर विकून टाकता, आदिवासींपर्यंत तुमचं धान्य पोहोचत नाही, स्कीमा पोहोचत नाही, त्या सर्व झाल्या पाहिजे. ही विनंती त्या ठिकाणी करतो अधिकारी वर्गांना. व्यक्तिगत तुम्ही माझे दुश्मनी, व्यक्तिगत मला कोणाला बोलायचं नाही, तुम्ही असं मनात आणू नका. आपलं ड्युटी, आपले काम आहे, आपण काम केलं पाहिजे. ते काम करताना हायगाई करू नका. कुठे कमी वाटलं तुम्हाला, तुमच्यावर अन्याय होता आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या बाजूने नक्की उभे राहू, पण तुम्ही गरीब लोकांना लुटू नका ही विनंती पुन्हा करतो. विशेष करून घरकुलामध्ये, गोठ्यांमध्ये, एम एस सी बीच्या मीटरमध्ये जे असेल ते तेवढं आपण करावी विनंती आहे. आणि मॅडम थोडं दोघं तिघं जण तुम्ही हेड ऑफ डिपार्टमेंट, तुमच्या ज्या स्कीमा या सर्व डिपार्टमेंट मार्फत व्यवस्थित राबल्या जात आहे की नाही, टी एस पीच्या योजनांमध्ये, ओ टी एस पीच्या योजनांमध्ये त्याचे लक्ष घाला. आपल्या योजनांचे करोडो रुपये येतात पण तिथपर्यंत पोहोचत नाही, त्याची दक्षता घ्या. आणि आपल्या आश्रमशाळेचे ते दोन तीन विषय, रस्त्याचा एक विषय आश्रमशाळेचा मालोदच्या मॅडमांकडे बसून तो क्लिअर करून घ्या.
हो, आपण केलं.
तो करा. आमची शाळा तयार झालेली आहे, जून मध्ये आम्हाला ती शाळा सुरू करायची आहे.
त्यांनी त्यांनी आपल्याकडे केलं होतं, त्यांनी सजेशन दिलं. तुमचे कसे त्यांनी पाठवलं.
आणि
हे पंचायत समितीमार्फत मागितले गेले. आपण त्यांना प्रस्ताव पण बनवून दिला आहे. ज्या जागेवर ते राहतात त्याच जागेवर त्यांना आपण तीनशे जागा, तीनशे स्क्वेअर फूट आपण घरकुलासाठी आपण द्यावी. पण अण्णासाहेब याच्यामध्ये असं आहे, प्रस्ताव देऊन पण त्याचा लवकर विल्हेवाट लागत नाही. त्याच्यामुळे जे घरकुलाचा कालावधी तो निघून जातो, तो नवीन वर्षामध्ये ऍड होतो. आता मागे पण आपण एक प्रस्ताव दिला होता दहा पंधरा घरांचा, ज्यांचे नाव यादीत होते आणि अतिक्रमित मध्ये त्यांना आपण उतारा दिलेला नव्हता, पण आतापर्यंत पण त्यांचा काही विल्हेवाट झालेली नाही.
पहिली गोष्ट तर सरपंच महोदय तुम्हाला माहिती आहे, तो कंटिन्यू कंटिन्यू तिथे असेल त्याला दळपत्रकाच्या ह्याच्यात तुम्ही त्याचा रेकॉर्डला घेतलं पाहिजे आणि ग्रामपंचायतचा तुम्ही दिला पाहिजे त्याला उतारा.
साहेब, या माननीय पंचायत समितीकडून आपण आधी माहिती घेतो की बुवा आपण ते जागा आपल्या लेवलवर अलॉट करू शकतो का घरकुलासाठी ड यादीमध्ये किंवा नाही.
अलाव करू शकतो, ग्रामपंचायत करू शकते त्यांच्या ग्रामपंचायतची जागा असली तर.
तर त्या याच्यात असं म्हणणं येतं की माननीय शिवसाहेबांच्या किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या परमिशनवर आपण ती
ड पत्रकात तो कंटिन्यू राहत असला तर शासनाचा जे आर पण आहे, तर जे आर प्रमाणे कडे पाठवायचं आणि त्याच्या ड पत्रकाला नोंद करायची.
जर ग्रामपंचायतीची जागा असेल तर सी ओ मंजुरी देतात त्याला.
मॅडम आपण प्रस्ताव बनवून दिला होता, आपण दिलाय दिलाय ना आपण ते ज्यांना जागा अलॉट केलाय आपण, म्हणजे अजून दिलेली नाही उतारे, पण त्यांचे ड यादीमध्ये नाव आहेत आणि तो प्रस्ताव ग्रामपंचायतच्या ठरावानुसार आपण दिलेला आहे मागणीसाठी जागेचा.
प्रस्ताव दिला पाहिजे.
कोणाकडे येते ठराव? तुमच्याकडे आलाय सबकडे, तुमच्याकडे आलाय का यांचा ठराव?
ठराव आणला साहेब.
मग काय केलं तुम्ही त्याच्यावर पुढे?
त्याच्यासोबत लागणारे कागदपत्र अपूर्ण होते. मी ग्रामसेवकांना समक्ष सांगितलं की
किती दिवसापूर्वी दिलाय त्यांनी ठराव?
चार महिने झाले, चार महिने
हा, चार महिने झाले. आता तुमचा ग्रामपंचायतचा ग्रामसेवक चार महिने तुम्हाला डॉक्युमेंट देत नाही, बोलणं म्हणजे तुम्हाला ठीक वाटतंय म्हणजे वाटतंय का तुम्हाला? मॅडम, तुमचेच कागद तुम्हाला चार महिने भेटत नाही आणि लोकांना तुम्ही परेशान करता, कितपत योग्य आहे भाऊसाहेब?
भाऊसाहेबांना.
तुमचं ग्रामपंचायतच्या वर कंट्रोल नाही का असं म्हणायचं का तुम्हाला? ग्रामसेवक तुमच्या ऐकत नाही असं तुम्ही मॅडमांना सांगितलं का या गोष्टी? मॅडम तुम्ही काय केलं? मॅडम असं नाही नुसता आढावा घेतला म्हणजे झालं असं नाही ना, तुम्ही त्यांना नोटीस द्यायला पाहिजे कायदेशीर. आपण कायद्याच्या बाहेर मागतोय का ते?
मॅडम मॅडम.
शासनाच्या नियमानुसार जर असेल तर नियमाला तुम्ही फॉलोअप केलं पाहिजे ना.
आमचे ग्रामसेवक नवीन मॅडम आलेले आहेत.
मॅडम, चेअरवरचा माणूस बदलतो, चेअर बदलत नाही. प्रोसिजर बदलेल का माणूस बदलला म्हणजे? नवीन आला म्हणून त्याला थांबवलं असं हे सांगणं चुकीचं नाही, संयुक्तिक नाही. लवकर करा, ते मागून घ्या. तुमच्या ग्रामसेवकांना नोट सांगा तिथे की कागदपत्र दे म्हणा, तुला काय घरून द्यायची का जागा? शासनाची जागा आहे ना, मग शासनाची जागा शासनाने जर परिपत्रक काढलं तर त्याला अडचण काय आहे? तुम्ही एकदा दोघ जण बसा.
घरकुलं पूर्ण झाल्यावर सुद्धा अद्यापपर्यंत शेवटचा चेक त्यांना पडलेला नाही. एक एक्झाम्पल उदाहरण, दहेगावचं देवी देवाजी भीमराव पाटील याचं घरकुल दोन वर्षापासून पूर्ण झालेलं आहे, परंतु शेवटचा हप्ता अद्याप त्याला मिळालेला नाही. याचं कारण काय ते तुम्ही पहा काय झालं ते, पण त्याचं घर पूर्ण झालं हे मी बघितलंय.
काय अडचण काय आहे साहेब?
ते तुम्ही पहा, त्याचे पत्र वगैरे सगळं ओके झालंय. दोन वर्षापासून तो शेवटच्या चेकला फिरतोय.
पाच हजार सहाशे पासष्ट.
आता सहाशे पासष्टला
पहिला हप्ता दिला आहे.
दुसरा हप्ता
दुसरा हप्ता दुसरा हप्ता ती दोन हजाराला दिला आहे, दोन हजार दोन हजार लाभार्थ्यांना. आणि तिसरा हप्ता दोन हजार एकावन्न.
दोन हजार एकावन्न. आता काय कंप्लेंट आहे? चोवीस पंचवीस मध्ये किती घरकुल पूर्ण झाले, किती राहिले?
घरं अजून पूर्ण केली साहेब.
मग तुम्ही काय स्टेजला देता त्यांना? स्टेज वाईज द्यायचे ना पाहिजे.
हो सर.
चेक कोणतं स्टेज पाहून दिली?
साहेब, फर्स्ट इन्स्टॉलमेंट आपण डायरेक्ट देऊन तो जागा वगैरे मंजूर करून.
जागा पाहता ना तुम्ही, जागा पाहिल्यानंतर त्यांना पहिल्या टप्प्याचे पैसे देता.
हो, पहिला दिला हा दुसरा हप्ता.
हा, टॅगिंग करता का?
हो साहेब, जिओ टॅगिंग करतो करताना.
जिओ टॅगिंग केली आहे? किती घरांची केली जिओ टॅगिंग?
हो सर. जिओ टॅगिंग दुसऱ्या हप्त्यात दोन हजार लोकांनी केलेली आहे साहेब, दोन हजार लोकांनी केलेली आहे.
टोटल आपल्याकडे सात हजार चारशे वीस घरकुल चोवीस पंचवीस मध्ये.
सात
त्याच्या आधीच्या घरांचं काय पोझिशन आहे?
हो सर.
आता इथे चोवीस पंचवीस सांगता, तुमच्याकडे जर एकोणावीस पासून जर पाहिलं किंवा वीस पासून पाहिलं, हे चार वर्षांची घरकुल आली, त्यातली किती कंप्लीट झाले आणि किती अजून कंप्लीट झालेली नाही?
आधीचे आपण टोटल आतापर्यंत नऊ हजार सातशे चौऱ्याहत्तरला दिले साहेब फर्स्ट इन्स्टॉलमेंट. दुसरा
दोन हजार पासूनच म्हणतो मॅडम मी, दोन हजार पासून पंच्याहत्तर टक्केच आहे ना, मग तेच सांगतोय ना, हे का नाही झाले मग तुम्ही काय झाले?
केल्या होतं साहेब, त्यामुळे काय झालं
दोन हजार पासून मी चालू आहे घरकुल, बरोबर आहे? आज किती आलाय? दोन हजार पंचवीस. पाच वर्षामध्ये जर घरकुल पूर्ण होणार नसेल तर त्याला परवडेल का बांधायला?
दोन हजार
मग तुमचं काय ड्युटी आहे?
साहेब भरपूर कामं असे पूर्ण पडलेले आहेत साहेब, काहींनी चालू चालूच केलेली नाही.
पण त्यांना तुम्ही चेक देण्याच्या पहिले त्यांना भेटलं पाहिजे ना, त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे.
त्यांना आपण त्यांना आपण चालू करायला
ग्रामसेवक तुमच्या अंडर असतात ना, मॅडमांना सांगून त्यांना सांगता येत नाही का तुम्हाला?
लोक अदालतला
सांगितलं. लोक अदालत पण लोक लोक अदालतच्या नोटीसा पण दिल्या साहेब आपण.
त्याला काय काय अडचणी आहे, त्या अडचणी तुम्ही माहिती घेतली का? काय अडचणीमुळे झालं नाही पूर्ण?
काहींनी चालू केले नाही साहेब, जागाची मंजुरी बाकी होती, काहींची जागा मंजुरी बाकी होती, जागा मंजुरी नाही साहेब.
काय जागा मंजुरी नसताना चेक कसा दिला तुम्ही?
आपल्याला वरतून त्यांनी मंजुरीसाठी पाठवली आपण, त्यांनी मंजुरी दिली, परंतु काही लाभार्थी इकडे तिकडे जायला नाकार होत साहेब, नाकार होते, मार्ग चालू केले नाही.
तुमचं याचं जे काम आहे घरकुलचं एकदम मागे पडतंय मॅडम. हा मागे घरकुल शासनाचं हे आदरणीय पंतप्रधान महोदयांचं सुद्धा स्वप्न आहे की प्रत्येकाला घर भेटलं पाहिजे. पण तुमच्या या पद्धतीने दोन हजार पासून पासून जर विचार केला तर आज पाच वर्षात पंच्याहत्तर टक्के म्हणजे बाकीचे काही तर घरं झालेली, तर त्या घरासाठी आपण काय ड्राईव्ह घेणार आहात, काय बैठक घेणार, तुम्ही काय प्रयत्न केले?
मेजर मेजरली एकोणीस वीसचे बाकी आहेत आपल्याकडे, ते पंच्याहत्तर टक्के आहे.
तेच म्हणतो, एकोणीस वीस पासूनच म्हणतोय.
आठशे घरकुल आपले डिलेडमध्ये गेले, म्हणजे त्या ड्युरेशनमध्ये तीन महिन्याच्या आत पूर्ण व्हायला पाहिजे होते, ती झालेली आहे. परंतु आपण त्यांना लोक अदालतीच्या नोटीसा दिलेल्या आहेत, कारण लाभार्थी घर बांधतो, त्यामुळे लाभार्थी जोपर्यंत टप्पा आपण फुल पुढे करत नाही तोपर्यंत आपल्याला पुढचा हप्ता देता येत.
डिलिमिटेशन झालं म्हणजे त्याचं उलट आपण नुकसान करतोय ना.
पण मग शासन शासनाच्या
शासनाच्या नियमाप्रमाणे आपण त्याला घरकुल देतोय, पण आपल्या फुल फॉर्म आपण त्यांना फाईल देत नाही, फुल सपोर्ट देत नाही ना.
बरोबर. आपण जरी
हे बघा, एक तर त्याच्या टाइम बाउंड मध्ये आपण त्याला जर बांधकाम झालं तर वेळेवर चेक दिला जातो. सेकंड, यांच्याकडून ते भेटत नाही, कसं घरकुल बांधेल मग तुम्ही त्यांना याच्यात कसं टाकताय?
हा विषय डिलेड आहे आपण.